नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या छान प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. श्रोते हो, वसंत पुरुषोत्तम काळे या नावापेक्षा वपु काळे म्हणून आपण ज्यांना ओळखतो असे उत्तम लेखक, कथाकथनकार, आर्किटेक्ट, व्हायोलिन आणि हार्मोनियम वादक, उत्तम फोटोग्राफर आणि उमदं व्यक्तिमत्व. त्यांच्या कथा याही सुंदर मनांवर आणि सुंदर विचारांवर आधारलेल्या, विनोदी कथांना सुद्धा सत्यतेची किनार लाभलेली, ज्यांची खूप पुस्तकं आहेत. त्यातलंच एक पुस्तक आहे पाणपोई आणि त्यातलाच एक सुरुवातीचाच लेख रसिक वाचकांनो. साठलेलं विचारधन वाटण्यासाठी हे विचार, हकीकती, किस्से, कविता, विनोद, थोडक्यात शिलंगणाचं सोनं लुटवण्यासाठी ही पाणपोई. या लिखाणावर लेखक म्हणून माझा हक्क नाही, पण पाणपोईच्या माध्यमातून मी मला झालेला आनंद वाटून टाकणार आहे. हा आनंद स्वतःपुरताच ठेवावा असं वाटत नाही. वडिलोपार्जित इस्टेट स्वकमाईची नसते, तरीही आपल्या मृत्यूपत्रात आपण तिची काय व्यवस्था व्हावी त्याची नोंद करतो. त्याच चालीवर हे माझं साहित्यिक मृत्यूपत्र. हेही मी जमवलेलं धनच. व्यवहारिक मृत्यूपत्र मी कधीच लिहून ठेवलंय. या विचारधनाचं काय करू? या संचित धनात काही मोहरा असतील, रत्नमाणकं असतील, हिरे असतील आणि काही चिल्लर सुद्धा असेल. हे धन चोरीला जाणार नाही एवढं मात्र नक्की. आणि हे प्रमाणाबाहेर साठवलं म्हणून दरोडाही पडणार नाही, खून होणार नाही. मुख्य म्हणजे आयकर खातं तुमचा जीव तुम्हाला नकोसा करणार नाही. या संपत्तीत रीडर्स डायजेस्टमधले काही उतारेही असतील. ते विचार त्याच भाषेत मांडले जातील. काही काही विचार त्याच मूळ स्वरूपात वाचण्यात गंमत असते. विचार सार्वत्रिक असला तरीही भाषेचं सामर्थ्य मान्य करायलाच हवं. भाषांतराच्या चौकटीत त्यातला गाभाच हरवतो. म्हणजे नेमकं काय होतं? तर असं ऐकलं होतं की सुभाषचंद्र बोस यांना एका मुलाखतीच्या वेळी एक प्रश्न विचारला, स्टेशन मास्तर आणि स्कूल मास्टर याच्यात काय फरक आहे? एका क्षणात त्यांनी उत्तर दिलं, school master trains the minds, station master minds the trains. या विधानातली लज्जत त्याच भाषेत चाखायला हवी. तसंच मराठी भाषेचं एक गंमत म्हणून उदाहरण देतो. जत्राच्या चिकन तंदुरीतला हा विनोद. आई, काय ग बेबी, आज शाळा लवकर सुटली? बेबी, शेवटचा तास शिवणाचा होता, बाईंनी तो घेतला नाही. आई, का? बेबी, आज त्यांना शिवायचं नाहीये. या पाणपोईतला एखादा उतारा तुम्ही अन्य कोणाकडून तरी एखाद्या मैफिलीत, पार्टीत ऐकलाही असेल.
एखादी हकीकत माझ्या निवेदनाहून जास्त वेगळी, चांगली असेल. आणि ह्या सगळ्या संभाव्य अडथळ्यातून मी तुम्हाला माझ्या पाणपोईचं आमंत्रण देत आहे. हे सगळं का? तर केवळ साठलेलं धन वाटण्यासाठी. साहित्यिक मृत्यूपत्रातला आनंद पाणपोई वाचणाऱ्यांसाठी. या लेखनात मला लाभलेली ईश्वरी प्रतिभा नाही, म्हणूनच पुढे मागे पुस्तक रूपाने पाणपोई प्र प्रकाशित होईल तेव्हा त्याचं मानधन कोणत्या तरी सार्वजनिक काम करणाऱ्या संस्थेला दिलं जाईल. हे सगळं लिहित असताना एक किस्सा आठवला. एक छोटंसं खेडेगाव. मागल्या पिढीतील लेखकांची परिभाषा वापरायचं ठरवलं तर असं लिहावं लागेल, तीनशे उमऱ्यांचं गाव. आता या गावाची लोकसंख्या असून असून किती असेल? दीड ते दोन हजार. त्या गावात एक देऊळ होतं. देऊळ म्हटलं की पुजारी आलाच. एके दिवशी प्रत्यक्ष परमेश्वर पुजाऱ्यासमोर उभा राहिला. परमेश्वरानं पुजाऱ्याला विचारलं, या गावातली सगळी माणसं देवळात येतात का? हो. तू सगळ्यांना ओळखतोस का? होय भगवंता. परमेश्वरानं विचारलं, या गावातल्या तीनच माणसांना मला स्वर्गात न्यायचंय, त्यांचा सन्मान करायचा आहे. तू तर प्रत्येकाला ओळखतोस, तेव्हा तुला माहीत असलेल्या तीन पुण्यवंत्यांची नावं सांग. पुजारी विचारात पडला. त्याच्या डोळ्यासमोरून सगळ्या गावकऱ्यांचे चेहरे सरकले. तू गप्प का? परमेश्वराने विचारलं. त्या क्षणी काहीतरी आठवल्याप्रमाणे पुजाऱ्याचा चेहरा बदलला. तो म्हणाला, हे भगवंता, इथं येणारा प्रत्येक माणूस तुमच्याकडं काही ना काही मागायलाच येतो. त्या सगळ्यांच्या मागण्याही मला आता ऐकून ऐकून पाठ झाल्यात. अपवाद आहे तो फक्त तीनच माणसांचा. कसा काय? पुजारी म्हणाला, मी जेव्हा बाजारात जातो तेव्हाच फक्त ते तिघेजण मला भेटतात. कुठे ना कुठेतरी दिसतात. नेहमी आनंदात असतात, स्वतःवर आणि जगावर खुश. हे तिघेजण आज पावे तो इकडे फिरकलेले सुद्धा नाहीत. परिस्थितीने चांगले असतील. पुजारी म्हणाला, सगळंच गाव सर्वसाधारण माणसांचं आहे. त्या तिघांची परिस्थिती कशी आहे ह्याचा पत्ता माझ्या गावासकट मला सुद्धा लागलेला नाही. कायम टवटवीत असतात, प्रफुल्लित असतात, एवढं मात्र खरं. परमेश्वर म्हणाला, माझं काम सोपं केलंस. स्वर्गातल्या सन्मानाला तेच पात्र आहेत. कदाचित हा किस्सा सुद्धा काहींना माहिती असेल, तरी सुद्धा निव्वळ स्वतःचं असं काही वाटण्यासारखं उरतच. या संदर्भात मी ज्यांच्यासमोर नतमस्तक झालो ते डॉक्टर सोनार. त्यांनी सांगितलेली हकीकत. महान उद्योगपती जी डी बिर्ला यांची डॉक्टर सोनारांवर श्रद्धा होती. विश्वास हा शब्द सुद्धा अंतर दर्शवणारा. विश्वास हा जेव्हा स्वतःच्या प्रचितीचा अविभाज्य घटक होतो तेव्हा विश्वासाचं श्रद्धेत रूपांतर होतं. बिर्लाजींच्या आजारपणात त्यांच्या अवतीभोवती परदेशातले डॉक्टर्स असताना सुद्धा त्यांनी सुचवलेली औषधं बिर्लाजी सोनारांना दाखवून घेत असत. एकदा डॉक्टर सोनारांनी बिर्लाजींना विचारलं, तुम्ही अनेक उद्योग समूह स्थापन केलेत, लाखो लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलात, हेच परमेश्वरी कार्य होतं. असं असताना तुम्ही ठिकठिकाणी बिर्ला मंदिरांसाठी इतका प्रचंड खर्च का करता? त्यावर बिर्लाजी म्हणाले, अरे सोनार, आपल्या देशामध्ये निरक्षर, अडाणी आणि रोजगार नसलेली जनता किती प्रचंड प्रमाणात आहे हे माहिती आहे तुला. मस्तक टेकवण्याकरता सुद्धा त्यांना जागा हवी की नको? मला वाईट वाटतं ते हे की हजारो रुपये खर्च करून मी संगमरवरी मूर्तींची प्राणप्रतिष्ठा केली. त्या देखण्या मूर्तीकडे डोळे भरून पाहावं, ते रूप मनात जतन करावं, याऐवजी ही अडाणी भाविक मंडळी त्या मूर्तीसमोर डोळे मिटून उभी राहतात. त्याशिवाय आणखी एक कारण आहे. होडीच्या तळाशी भोक पडलं तर काय होईल ते सांगतोस? सोनार म्हणाले, होडी पाण्याने भरून जाईल आणि भार असह्य झाला म्हणजे पाण्यात बुडेल. बिर्लाजी लगेच म्हणाले, मग ते बुडू नये म्हणून तू काय करशील? बादल्यांच्या आधारे मी जितकं पाणी बाहेर फेकता येईल तितकं फेकण्याचा प्रयत्न करीन. बिर्लाजी म्हणाले, संपत्तीचा सुद्धा असंच आहे. आपल्या कुटुंबात वाजवीपेक्षा आवक वाढली तर ही आपली संसार नौका सुद्धा बुडेल. म्हणून वाजवीपेक्षा जास्त मिळालेली दौलत पुन्हा समाजात वाटून टाकली पाहिजे. तसं केलं नाही तर आपलीच मुलं त्या संपत्तीचा दुरुपयोग करतील आणि आपल्या नौका बुडवतील. मंदिरांच्या माध्यमातून मी हे जास्तीचं धन पुन्हा समाजाला अर्पण करतो. अशाच काही वैयक्तिक अनुभवांची, विचारांची, व्यक्तींच्या सहवासाची या पाणपोईत भर. ही पाणपोई आपण सगळ्यांनी मिळून समृद्ध करायची. अशा काही वैयक्तिक पातळीवरच्या हकीकतींनी तुमच्या जीवनात अलौकिक क्षण आणले असतील तर ते मला जरूर कळवा. तुम्ही कळवलेल्या हकीकती काही ना काही वेचक, रोचक, प्रबोधनात्मक, चिंतनशील अशा प्रकारच्या असू शकतील. काही निखळ गंमत म्हणूनही असतील. म्हणजे कशा? एक चिमणा होता. तो ज्या झाडावरती राहत होता त्याच्या समोरच्या झाडावर एक गुबगुबीत चिमणी येऊन बसली. पक्ष्यांच्या जीवनातही हेमा मालिनीपासून माधुरी दीक्षित, डिम्पल, रवीना टंडन अशा कोणी असतील तर ही चिमणी त्यांच्या ओळीत फिट्ट बसणारी असावी. हा माझा वैयक्तिक अंदाज. चिमणा तिच्या शेजारी जाऊन बसला. त्यांचा संवाद सुरू झाला. आज तुला पहिल्यांदाच बघतोय, कुठून आलीस? चिमणी म्हणाली, मी एलिझाबेथच्या पॅलेसवर राहते. वा, मजाच असेल. खूपच. रोज पार्ट्या असतात, त्यामुळे खाण्यापिण्याची चंगळ आहे. ती तुझ्याकडे पाहिल्यानंतर कळतंच. तू कुठे राहतोस? समोरच्याच झाडावर. थोडक्यात त्यांची मैत्री जमली. श्रीमंती आणि गरिबी हे घरंदाज मानवी भेदभाव पक्ष्यांच्यात नसतात. भेटीगाठी वाढू लागल्या. एके दिवशी लंडनवासियांनी आनंदोत्सव साजरा करावा इतकी सुंदर हवा पडली होती.
तिच्या भेटीसाठी चिमणा कासावीस झाला होता. नेहमीच्या भेटीची वेळ टळून जात होती. चिमणा दीड तास एकाच जागी प्रतीक्षा करत बसून राहिला होता. निराश होऊन तो परतणार इतक्यात चिमणी आली. त्याने अधीरतेने चिमणीला विचारलं, इतका वेळ का लागला? वाट बघून बघून माझं काय झालंय ह्याची कल्पना आहे का तुला? त्यात ही सुरेख पडलेली हवा मला छळत होती. चिमणी म्हणाली, अरे या सुरेख हवेचा मलाही मोह पडला. आज मी चालत चालतच आले. लंडनची ती चिमणी भाग्यवान आहे. चालत जायचं ठरवल्यावर चालण्यासाठी लंडनचे फुटपाथ रिकामे तरी होते. पुण्या मुंबईसारखे ते फेरीवाल्यांनी व्यापून टाकलेले नव्हते. नाहीतर एक पाऊस पडल्यावर पुण्याची हवा काय कमी सुंदर असते. आणखी एक नमुना. एक फकीर नित्य नेमाने भिक्षा मागून उदरनिर्वाह करीत असे. आलटून पालटून तो काही काही दारांसमोर ललकारी देत असे. एकाच लक्ष्मीपुत्राच्या घरी मात्र त्याला शिवाशापाव्यतिरिक्त कधीच काही मिळालं नाही. नेहमीप्रमाणेच त्या वाड्यातली मालकीण आजही अंगावर धावून आली. निर्लज्ज मेल्या गोसावड्या, तुला इतक्या वेळा मी हाकलून दिलं तरी अक्कल येत नाही. फकीर नेहमीच्याच नम्रतेने म्हणाला, मला अन्न नको माई, पेलाभर पाणी सुद्धा नको, धान्य नको. मग काय हवंय? तुमच्या अंगणातली मुठभर माती माझ्या झोळीत टाका. मालकीण चक्रावली. डोकं ठिकाणावर आहे का तुझं? ठिकाणावर आहे म्हणूनच सांगतोय. माती हवी आहे? होय. मालकीणबाईंनी साशंक मनाने मुठभर माती घेतली. फकीराने अनुमान न करता झोळी पुढे केली. मातीचा स्वीकार केला. तरीही मालकीणबाईंनी नवल वाटून विचारलंच, याचं कारण सांगशील का? तुमच्या या हातांना काहीतरी देण्याची सवय लागावी एवढाच हेतू होता माई. श्रोते हो, वपुंची कोणती पुस्तकं तुम्ही वाचली आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि वपुंचं कोणत्या पुस्तकातला कथा लेख तुम्हाला ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर ऐकायला आवडेल हेही मला नक्की सांगा. आणि असे छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत रहा.